साई भक्तांच्या दानावर चालणारं शिर्डीचं साईबाबा संस्थान आत्ता गुढीपाडव्याच्या निमित्तानं भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. जे भाविक घरातून निघून शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी येतात आणि मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्यावर जर काळाचा घाला ओढवला, अपघात झाला, तर त्यांच्यासाठी जे आहे ते एक सुरक्षा कवच, हे साईंचं सुरक्षा कवच त्यांच्यासाठी असणार आहे. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ह्या अनोख्या अशा योजनेची सुरुवात जी आहे ती साईबाबा संस्थांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर सर आहेत. सर, नेमकं काय योजना आहे आणि कशा पद्धतीनं ही राबवली जाणार आहे?
अ, साईबाबांच्या दर्शनासाठी जे आहेत, अ, देश विदेशातून लाखो साई भक्त या ठिकाणी येत असतात. काही साई भक्त जे आहेत ते पायी चालत येत असतात, काही स्वतःच्या वाहनाने येतात, काही रेल्वेने येतात, काही विमानाने येतात. जे बाबांच्या दर्शनासाठी येत असताना काही वेळेस जे दुर्दैवाने त्यांचा अपघात होतो आणि या अपघातामध्ये काहींना आपला जीव गमवावा लागतो, तर काहींना काहींचं अपंगत्व येतं.
बरोबर. बरोबर.
मग अशा अडचणीच्या प्रसंगी जे आहे साईबाबा संस्थान जे आहे त्यांच्या पाठीशी उभं राहावं म्हणून साईबाबा संस्थांनी जे अ, प्रत्येक साई भक्त जो आहे दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताला पाच लाखाचं विमा कवच जे आहे ते दिलेलं आहे. अ, त्यामध्ये प्रामुख्याने जो आहे तो साई भक्त बाबांच्या दर्शनासाठी येत आहे अ, हे कळावं म्हणून प्रत्येक साई भक्तांनी जे दर्शनाला निघण्यापूर्वी अ, साईबाबा संस्थांचे जे ऑनलाईन वेबसाईट जो आहे Sai dot O R G dot in या वेबसाईटवर जे आहे ते त्यांनी नोंदणी करणे आवश्यक आहे.
अच्छा.
संस्थांच्या ऑनलाईन सुविधा ज्या आहेत, अ, भक्त निवासमध्ये राहण्याची सुविधा असेल किंवा दर्शन पास असेल, आरतीचा पास असेल, सत्यनारायण पूजा असेल किंवा सर्व सुविधा ज्या आहेत, ऑनलाईन सुविधा ज्या आहेत, त्या कोणत्याही सुविधेवर त्यांनी ऑनलाईन नोंदणी केली म्हणजे मग तो साई भक्त जो आहे तो या ठिकाणी दर्शनासाठी येत आहे याची ओळख पटली जाते.
हं. हं.
जी
आणि ज्या पालख्या येतात त्यांच्यासाठीचं काय नेमकं असणार आहे? कारण की बऱ्याच पालख्या जर बघितलं तर गुरुपौर्णिमा असेल, रामनवमी असेल, अशा महत्त्वाच्या वेळेस त्या पायी येत असतात, मुंबई जर देशभरातून येतात.
अ, वर्षभरामध्ये वेगवेगळ्या वेळी पालख्या येत असतात. राम रामनवमी आहे, गुरुपौर्णिमा आहे, एकतीस डिसेंबरच्या वेळेस सुद्धा पालख्या ज्या आहेत त्या या ठिकाणी येत असतात. तर या पदयात्रींचा सुद्धा विमा संरक्षण करण्यात आलेलं आहे. पालखी निघण्यापूर्वी पालखीमध्ये जे पदयात्री येणार आहे त्या पदयात्रेने आपली माहिती जी आहे त्याचं नाव, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक जो आहे आणि त्याचा पत्ता जो आहे तो पालखी चालकाकडे दिला पाहिजे. आणि पालखी चालकाने ही माहिती जी आहे साईबाबा संस्थांकडे आगाऊ कळवली तर त्यांना सुद्धा जे आहे ते विमा संरक्षण जे आहे ते देण्यात आलेलं आहे.
साधारण एकंदरीत जर बघितलं तर वर्षाकाठी कोट्यावधी भाविक जे आहे ते शिर्डीला येतात, तर किती भाविकांचा यातून विम्याचा समावेश असणार आहे आणि साधारण किती रुपये खर्च आहे, कोणत्या फंडातून होणार आहे?
अ, सर्वसाधारणपणे मागील आपण ॲव्हरेज काढलं तर एक दहा लाखापेक्षा जास्त भाविक जे आहेत ते संस्थांकडे वेगवेगळ्या का कामासाठी ऑनलाईन नोंदणी करत असतात.
हां.
तर अशा दहा लाख भाविक जे आहेत ऑनलाईन नोंदणी करणारे दहा लाख भाविक जे आहेत त्या दहा लाख भाविकांचा विमा जो आहे तो आपण काढलेला आहे आणि त्याची रक्कम जी आहे ती अठ्ठेचाळीस लाख आणि जी एस टी असा खर्च जो आहे तो साईबाबा संस्थान करणार आहे.
हं. हं. अच्छा, म्हणजे भाविकांच्या दानावर हे सगळं डो डोंगारा जो आहे तो उभा आहे. यातून दोन चॅरिटेबल हॉस्पिटल चालवले जातात, शैक्षणिक संकुल चालवलं जातं, मोफत भोजनालय चालवलं जातं. त्याच पद्धतीनं आता ही योजना असणार आहे.
तो साईबाबांचे जे भक्त जे आहेत त्यांनी जे दान या ठिकाणी दिलं जातं त्यामधूनच साईबाबा संस्थांचा बाबांचं एवढं कार्य जे या ठिकाणी चालवलं जातं.
हां हां
मग त्या भक्ताला सुद्धा प्रोटेक्शन असायला पाहिजे, त्याच्या पाठीशी सुद्धा साईबाबा संस्थान बाबा आहेत ही एक भावना त्यामध्ये आहे आणि या भावनेमधूनच ही विमा कवच जे आहे ते साई भक्तांना देण्यात आलेले आहे.
बरोबर. नक्कीच साईबाबांच्या भक्तांना जे आहे ते श्रद्धेच्या भावनेतून विमा कवच म्हणता येणार नाही, हे साई कवच म्हणावं लागेल. आणि ते साई कवच जे आहे ते आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. जे भक्त ऑनलाईन नोंदणी करणार आहे, म्हणजे शिर्डीतून तुम्ही तुमच्या घरापासून शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी येत असण्याचा काहीतरी पुरावा असावा, यासाठी ही ऑनलाईन पद्धतीनं आपण रजिस्ट्रेशन करावं. साईबाबा संस्थांची जी वेबसाईट आहे W W W dot Sai dot O R G dot in या वेबसाईटवर, या संकेतस्थळावरती आपल्याला आपली नोंदणी करायची आहे. ती केल्यानंतर साईबाबा संस्थान जे आहे ते आपोआप आपला जो आहे विमा जो आहे तो उतरवणार आहे, अर्थात साई कवच असणार आहे. अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत चांगली योजना ही भाविकांसाठी या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर पुढील भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण की साईबाबांचा प्रचार आणि प्रसार व्हावा हे यामागचा मुख्य उद्देश आहे. Sunil Dawange, नमस्कार.